काय करू माय, कुठे जाऊ, कसंच करू? हा बाई, मा भाऊ बी मा फोन नाही घेऊन राहिला. त्याला विचारत होती तुझ्या घरी आले का? करू का हो त्या शिटूला फोन? तिच्याच घरी गेली असती. लावू का त्या जवळायला फोन? नाही तर एखादा तो तिथं अशीन मा पोरग, काय सांगता नाही येत बाई, गेला असेल तर ती. जाऊ दे, मी नाही लावत त्या जवळायला फोन. काय म्हणू त्याले? त्याले तर त्याच्या घरीच नशीन गेला तर त्याले तर लय हरिकीन. मा घरात फाट पडला तर मा पोराचं मला इचकलं हे ऐकून तिथे शिटूले तर लय हरिकीन. तिनं शिकवलं बाई, तिनं शिकवलं मालेकाले, नाही तर मालेक मा शब्दाच्या बाहेर नव्हता. आता तर बाई शब्द सुनत नाही माय, कसंच होईन माल. मला तर बाई काळजीच पडली आता. ते शिटून आणि शिटूच्या घरच्या लोकांनाच केलं बाई हे समज. मा पोराच्या मला मनात असं जीस कालवलं बाई माईशी. आता मा पोरगत मा उलसं ऐकत नाही, कसंच करू बाई मी? जाऊ जाऊ तिच्याच घरी पडते माई बाई. आता गेला असेल का तर ती नाही तर ती गेला असेल, त्याला माहीत झालं असेल तर लहान त्या शांतीले हरिकीन माई बाई. हा चलवाल्या पोळ्याची तशी बी मारागच करते. ती शिटी तर भल्ली आहे, तिले तर वाटेन बरं बरं झालं, बरं झालं राजूचं आईचं फाटलं, तिले बरं आहे ना मग, तिच्या खिरीवर तूप सांडते.
बाबा सरबत करतो मी, तुम्ही घेता का? हो कर. तुला तर म्हटलं उसाचा रस तू रस्त्यानं, तू तर गाडी नाही थांबवली.
हा आले बाई, आला बाई मा राजू याला, त्याचा बापू याय वाटते संग. राजू, राजू रे.
काय आहे?
हो माय बाई, माले का का रे असं चालला गेला? असं काय म्हणलं होतं बापा तुले म्या? हा, मायवर राग भरला, मायवर राग भरला का राजू? तू आयुष्यात तरी राग भरला का रे? हा, आता इतका राग भरला की लागे घर सोडून चालला गेला, मला चांगलंही नाही. असं काय केलं तरी बाप्पा म्या? काय म्हणलं होतं असं तुले की तू इतका लागे मायवर राग भरला? कुठे गेलता रे बाबू? हा कुठे गेलता बाप्पा? जेवला रे बाबू? 2-4 दिवस झाले. हा, काय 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 जेवला? चल चल चल, मी स्वयंपाक करतो, तुला जीव घालतो साजरं. हा तुला याद नाही आली का रे मायची? एक फोन नाही करा वाटला का रे? हा किती फोन लावले रे राजू मी तुले? हा 100 फोनाच्या उपर लावले असतील, तुला एकदाही वाटलं नाही रे मायचा फोन उचला म्हणून?
आई मी आताच आलो, हातपाय धुतो, सरबत करून राहिलो बाबासाठी, तुझ्यासाठी करू का?
हा नाही नाही, मी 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 करतो ना. माय कुठून आला तू? कुठे गेलता? कुठे सापडला तू बाबाले?
हात पाय धुतो आई मी.
राजू, राजू, पाय आपल्या घरावर कोणाची तरी काळी जादू झाली, कोणाची तरी नजर लागली बाबू. एवढा आपल्या दोघं मायला कायचं पटे आणि कोणातरी ठिणगी टाकली बाबा, काहीतरी केलं राजू. हे पाय मी तुला सांगतो.
काय सांगतो?
राजू, ती पोरगी तुला लाठी नाही, तिचा संबंध सुरू नाही झाला तर आपल्या दोघं मायला काही भांडणं लागले. आज लोक मालेक मावर राग नाही भरला, आज घर सोडून गेला. सकाळी तिच्या संग लग्न करशील तर तुम्हा तोंडही नाही पाहिशील रे राजू. तुला सांगतो तुझी माय हो मी, ती पोरगी कामाची गोट नाही, आपल्या घराण्याला लाठी नाही ती राजू, तुला लाठी नाही ते, आपल्या घराचं वाटोळं करीन ते. या त्या संबंधाच्या इकडे फिरून नको पाहू. अरे अप्सरा आणतो तुझ्यासाठी शोधून मी अप्सरा.
झालं का सुरू?
मी काहीच नाही म्हटलं त्याले. काही म्हटलं का राजू तुले? चाल ना, हात पाय धु ना, मी करतो तुझ्यासाठी सरबत. राजू, मायले सोडून जाऊ नको रे, मलाही जीव आहे रे तुले. रे बाय, 3 दिवस झाले पाणी नाही पिली मी, अन्न तर दूरच दूर. सांगलं तेवढं ऐक फक्त, मायचं भलं होईन तुला, भलं होईन. आपल्या घराण्याला लाटी नाही ते पोरगी.
काय म्हटलं?
काहीच नाही, काहीच नाही म्हटलं. म्हटलं का राजू तुला काही? काहीच नाही म्हटलं.
हा म्हटलं शनिवारी पाहुणे येऊन राहिले आपल्या घरी, पोरीकडले पाहायले. घर गीर जरा व्यवस्थित कर जा. काही तुम्हाला जे चादरा गिदरा बदलायचं असलं, काय असलं नसलं ते सगळं पद्धतशीर करून ठेवजा टापटीप. पोराचं घर आहे, पोरीवाले घरात फिरतीन पाहतीन. आणि ते गच्चीवर एकदा फळा मारता जरासा, भेटला तुम्हाला टाइम तो. त्या दिवशी पाणी आलं तर सगळे वगैरे उमटेल असतील, ते धुवून घेऊन घेता त्या गच्च्या गच्च्या जरासं. घर चकचक ठेवजा जरा. पण सामान गिमान काय आहे नाही ते चिठ्ठी लिहून द्या आणि द्या थैली माझ्याजवळ, घेऊन येतो मी दुपारून सामान.
हा, नको, या चौदासाचा आहे का? नाही, म्हणजे या पोरीचाच नेम आहे का?
हो, तोच नेम चालू आहे. ते पोरीवाले येतील आता आपल्या इकडे पाहायले, सगळं पद्धतशीर ठेव जा. राजू, हात पाय धुतो उन्हातून आला. हो बाबा. सामान काय आहे काय नाही ते सांगा म्हटलं, नाही तर मग बघता हे नाही ते नाही.
हा हो राजू, मी तुझी माय हो, तुला इथंच पाहतो राजू मी. ती पोरगी कामाची गोट नाही, ती आपल्या घरात आली की आपला सत्यानाश झाला म्हणून समज राजू. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही चूक सुधार.
आई, मी तुला त्याही दिवशी शांततेने सांगितलं, आजही शांततेने सांगतो. तुला मनात काय चालू आहे, तुला कायची भीती वाटून राहिली, तुला काय वाटून राहिलं हे मला तर काही समजून नाही राहिलं. पण तू भिवू नको, मी तुला पोरगा होतो आहे अन राहीन, समजलं ना? मी तुलाच पोरगा राहीन, पोराचे सगळे कर्तव्य मी पुरे करीन, तुले या घरात आईचाच मान भेटीन. बाकी याविषयी या तू फालतू गोष्टीचा विचार करू नको. तुला मनात कायची भीती आहे काय आहे ते सगळं काढून टाक.
आणि त्या अवदसा आणि तिनं तो मनात भरवलं काय तर.
आई, मी तुझ्यासोबत काही जास्त बोलत नाही. तुला डोक्यावर काय चालू आहे, तुला काय म्हणण्याचं आहे ते तू आंधी म्हणून घे. सांगून ठेवतो शांततेनं मी तुले. आणि मी जे सांगितलं तेवढं लक्षात ठेव की तुला अंतर पडणार नाही. तू तुझ्या मनात इन्सिक्युरिटी तयार करू नको, भीती तयार करू नको. हे घर तुला आहे, तुलाच राहील. तू माझी आई आहेस, पहिला मान तुलेच राहील. याच्यापेक्षा आता याच्या पुढचं अजून काही मी सांगू शकत नाही तुले. आता मला काही डोकं खाऊ नको. परवा दिवशी ते पाहुणे येतात, तयारी कर.
अ रामा, अ रामा रे.
हा हा शांता आई, काय म्हणता? काय हो मोठी आई?
अरे काही नाही म्हणलं, तुझी माय कुठे गेली? गावात गेली का? नाही, 4-5 दिवस झाले काही आली नाही मा घरा अंग, काही चक्करही नाही. तर म्हणून मी खरं तर तुझ्याच घरी चालली होती. तुझी माय कुठे गेली?
नाही, मा आईची तब्येत नाही ना बरोबर, मा आईला ताप आहे म्हणून माई झोपेलच आहे.
होय माय बाई, माय अंग दुखून राहिलं का तिचं? सांग हो माय, म्हणून आली नाही हो ते मा घरा अंग. मी म्हणतो बाई हे कोणत्या धंद्यात गुतली माय, इतके दिवस झाले आली नाही. आणि मी बी बापा मा घरातच होती रे, मा घरी पाहुणे होती म्हणून मी काही आली नाही. आजच गेले पाहुणे, म्या म्हणलं येतो तो घराच्या अंग. चाल बरं, निजेल आहे का लागे? सांग हो माय, दवाखान्यात नाही नेलं का तो बापानं?
हा नेलतं ना दवाखान्यात नेलतं, 3-4 दिवसाच्या नाही, 3 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्या डॉक्टरनं, म्हणे डबल दाखवले आणजा. मग आता काय माहित माई जाते का नाही तर.
असं का रे? फाट्यावर नेलं असेल नाही? सांगू माय, मला माहिती नाही बाई. फार सांग बाई, सरिताईने सांगलं नाही, उलसं कमी नाही सांगलं नाही. हा काय हो माय, मिळालं खरं तर कोणाच्याच घरी नाही झालं या 2-4 दिवसाच्या. <coughs>
मोठी आई, तुले बी खोकला आहे का?
मला सदान कदा बसतच नाही. जाऊ दे सोड पिच्चा. सांग रे, तो मायले काय ताप आलता का रे? पाय व माय, खरे मग भाकर गिकरचं कसं रे, स्वयंपाक पाणी कोणी केलं?
मीना काकून दिलं एक दिवस, एक दिवस मा बाबानं खिचडी केलती.
पाय व माय, सांग खिचडी खाल्ली का रे तुम्ही लेक? कसा रे मग मा घरी काऊन नाही आला? आ तुला माहित आहे ना मा घरी असतेच म्हणून. आ उलसक मग कानावर. सांग व माय बाई, सांग. चाल बरं, चाल, तिची भेट तरी घेतो. सांग, तिला वाटीन shantabai आली नाही का माहित नाही झालं, आणि मला खरंच माहित नाही रे बापा.
ये मोठी आई.
हा येतो ना माय. 2-4 रोज झाले सगळ्यांनी टाकला काय तो मायनं दारात अंगण पाय कसं झालं. पाय व माय.
नाही, मा आईनं नाही टाकला ते, म्या काल झाडलं होतं मोठी आई, फळ्यानं झाडलं होतं म्या काल.
काय करू राहिली धानीत? काय करू राहिली वा इमले?
आई आंघोळ करून राहिली का?
नाही रे बाबू, हे दोन चार कपडे पिळून टाकतो. आला का तू? <coughs> जाय घरात दप्तर ठेव.
आ इमले, ये निघ बाहेर. थंडीत काय कपडे धुवून राहिले ते दाखवा. कोणते कपडे राहिले ताले कावा उलसा लेकराचा निरप नाही धाडला ना काहीच नाही. हा
अय माय, shantabai आला का? अहो shantabai, काय निरोप धाडायचं काही सुचलंय नाही माय. पा असं राती निरा असं अंग हराडून आलो आणि ताप 103 आणि 104च ताप होत जाय. मी तर म्हणून बाई बाई कसंच्या कसंच होय माय. त्या मग दवाखान्यात गेली, डॉक्टरनं मग 3 दिवसाचं औषध दिलं, काही सांगलं नाही काही नाही.
सांग व, पण तर जरासं पोराला धाडती का काही? माई येणं नाही झालं माय. अहो माघारी पाहुणेच होते बाई, त्याच्यात काही बा फटकणं नाही झालं माय बाई. का हो, आता आहे का अंगाले ताप?
नाही, आता जरासं बरं वाटते म्हणून तर म्हटलं माय दे कालचे कपडे तसेच दिले ते म्या बोये पचकून, काही धुतले नाही, धुनच होयच नाही बाई, कसंच्या कसंच होय मले. अंगावरल्या चादरी ना काढू मी shantabai 2 दिवस तर तसेच आहेत माहिती कालचे कपडे बी. म्हणलं माय आता जसं बरं वाटलं तर म्हटलं पिऊन टाकतो याल तर का बापले का चड्ड्या बने नाही तसेच होत्या न्हाणीत पडेल, तेच पिऊन जाईल ती माय बाई.
आ जाय अंग टाक तू, मी धुतो टाको. आणि आहेत का तो कपडे गिपडे? त्या कपडे बदलले का? बदल नाही तर दे मला, ते बी धुवाले देतो मी धुवून. काय व माय बाई, जशी आली नाही मी इकडे तर लगे त्या बी चांगलं नाही व का व. आणि स्वयंपाक पाण्याचं म्हणते एक दिवस मीनानं दिलं, एक दिवस खिचडी खाल्ली, मग पोराला धाडते व मा घराच्या अंग. आ मा घरी काय घोर झाला इमले. राजू आलता माय राग भरून आणि दिनू म्हणे त्याला जाऊ नको देऊ इकडे तिकडे. त्याच्यानं बाई 2-4 दिवस झाले घरातून निघाली नाही अशी. काय सांगा बाया, कसं सांगतो बाय, आपल्या घरी आलं माहिती पोरगं अजून कुठे चाललं गेलं असं तो काय म्हणतो ते. त्याचा बाप म्हणे जाऊ नका देऊ त्याला कुठे, मी येतो त्याला घ्यायला. माय आमच्या मागं घोर का कमी राहतात काय? आज आला बाई त्याचा बाप, नेलं माय त्याले आणि ते हवाले केलं त्याचं पोरगं त्याच्या जाय तिकडे बाई बाई. हा.
हो हो का? काय झालं तर माय?
लय आहे ते भारड, सांगेन तुला शांततेनं. चल होय जाय अंदर बस बरं, ही वाजते बरं. हा खलखल हालता हिवानं जाय. कसं हो ताप कसं काय आला मग तुले? थंडी कोण वाजून राहिली?
नाही ना, काय माहित बाई काय न होऊन ते घरी थंडी वाजते shantabai, अंगावर घेतलं गरमी होते. काय सांगू आता, घाम येते लागे अंगावर घेतलं की, आणि अंगावर काढलं की थंडी वाजते. असा जीव झाला मा आता. बाबू हात पाय धु ना बा, जाय दप्तर काढ बस जाय. देतो तुला मुरमुरे गिरमुरे भाजून.
हो मला भूक नाही आई, राहू दे.
स्वयंपाक नाही झाला आहे ना, चल मी करतो चल.
राहू द्या ना माझ्या shantabai, हे बा त्याचा बापाला की करते हे सरिताई म्हणे त्याच्या तिच्या मायला पाठवतो म्हणे. मी म्हणलं राहू दे काही नको धाडू आणि तू बिन काही नको. ते म्हणे स्वयंपाक पाठवतो म्हणे. मी म्हणलं राहू दे, एक दिवस देलता तिनं बी देलता, एक दिवस मीनानं देलता. आता आज जरासं बरं वाटू राहिलं, मी म्हणलं मी करतो. राहू दे ना बाई, करतो ना मी.
हो भली आली करतो वाली. दाखव चाल दे बाय मला फक्त सामान दे बाई तो घरातलं काढून. बाबू हात पाय गीत पाय धुरी, मी पहिले स्वयंपाक करतो मग धुतो ते कपडे, अर्जंट नाहीत ना ते, पहिले स्वयंपाक करतो बाय. का याच्या बापान काय नेलं हो मग डब्यात?
काहीच नाही नेलं, काय नाही नेलं. चहा पेले मले बी दिला चहा करून, ते बी पेले बाबूले त्याला. हा तर चहा पिऊनच गेला. मग बिस्किटाचा पुडा आणला होता, दोघा बापले काही खाल्ला आणि ते गेले ऑटो घेऊन याला झाडलं शाळेत. याच माहिती काय चालू आहे ना, परीक्षा झाली तरी ते काय आहे तर काय हाय माही याचं चालू, काही समजत नाही मला त्यातलं. <coughs> 2 घंट्यासाठी जाते हा, 2 घंट्यात वापस येते. shantabai तसाच पसारा पडेल आहे सारा, राहू द्या, तुम्हाला काही सुचणार नाही. 2-3 दिवस झाले आता काय मला काहीच करून नाही राहिली. <coughs> आज तर शेवटी जकोनीच्या बापानं बरं झाले, लस घायल झालं बाई काम.
तरी बी उलशिक बाया बाया पोराला धाडती मा घराच्या अंग, तुला माहित आहे ना मी रिकामीच असतो. हा
काही बी my आता तुमच्या घरी बाईतीन बाई आ लेकराचं करा का बाईतीन बाईचं करा का घरातलेच, <coughs> त्याच्यात काही चांगलं नाही बाई. <coughs>
अ मग बाई व्हायचं करायला तिची मावशी आहे ना. हा काय लेकरून आणलं गेलं असतं, आपण तिची मावशी करत होती समजा करतात ना त्या बाई. हा का का मी का घरी आलीस ना घरून पाठवलं असतं, तो घरी मला येणं नसं झालं तर स्वयंपाका स्वयंपाक झाला असता, तो पोराजवळ धाडून दिला असता. हा मग एका परी बाकीचं कर कर राय. हा
नाही हो माय, <coughs> हे बा <coughs> मी म्हणतो आज जरासं बरं वाटते मला, ते गोळ्या घेतल्या की नाही तर म्हटलं भात टाकतो मी, पोळ्या गिया तुम्ही बसा, नाही तर पहिले चहा ठेवू का, चहा पिता का दोघी बी जणी? बाबूरामा घेतो का चहा उलश्याक?
हा का डोकं फिरलं का त्या पोराला? सकाळून चहा पाजतो, शाळेतून लय चहा पाजतो, भुकमळ करतो त्या लेकराची. नाही काही बी नाही रे बाबू, भात टाकतो मी पोळ्या आणि लागे भाजी देव. काही भाजी का हाय का काही नाही, भाजी गिजी दाखव, वळ्या गिळ्या असतील ना वळ्या रांधतो जरशा आणि पोळ्या टाकतो फरफर. पोळ्या करतो का भाकरी करतो का हाय दे ना मला पीठ काढून दे, पीठ आहे का कणी काय तर दे ना सामान, मी भात देतो स्वयंपाक करून. हा हे पहिले भांडे घेऊ का घासून, हे काय आहे हे?
shantabai ते सारं खरकट आहे, परत त्याची मीनानं आणून दिलं तिच्या घरची भाजी उरली त्या वरच्या कडीच्या डब्यात, ते तशीच आहे, टाकून द्यायचं राहिलं. भात होता <coughs> तोही तसाच राहिला. ते काय ते भांडे उली उली पडेल आणि तसेच पडेल आहेत ते, राहू द्या ते भांडे, तुम्ही सरकून द्या मग घासीन मी.
बस बरं जाऊन. मा हाताले काही काकण नाही बांधलं. मा घरी काही बाया नसतात कामाले की मला सवय नाही कामाची. मी बाते खरकट काढतो एका ह्याच्यात. बाबूरामा, हे खरकट नेऊन टाकतो रे बाबू. आणि भांडे रिकामे करतो, भांडे घासतो, मग स्वयंपाक करतो. ते धुण्याचे देवा काढून कोणते असतील ते कपडे, हा मी धुवून देतो.
shantabai, हे पा साजरं नाही लागत बाई. तुम्ही हे पा एका परी मला <coughs> उद्या बरं नाही वाटलं की नाही, मी याले 5 मिनिट उद्या स्वयंपाक द्या पाठवता एका परी. अद्या बाई फरकटं काढणं, भांडे घासणं, धुणं धुणं हे नका करू बाई.
काऊन नाही बाई, मा हातचं पटणार नाही का लागी? इतका का खराब स्वयंपाक करतो का मी?
<laughs> तसं नाही माय. हा, आता आमच्या घरचं कसं shantabai एवढं काय माय, तुमच्या घरचं काम पद्धतशीर आहे. हे बा आता या बेसिंगीत भांडे नाही घासताय, ते गळती बाहेर न्या लागतात घासायला, ती दारी घास तुम्ही भांडे आणि साजरं लागते का माय? तुम्ही आमच्या दारात बसून भांडे घासता, राहू द्या माय बाई. हे बा पडू द्या ते तसंच, काही कोणते पाहुणा नाही येत माझ्या घरी. हा सकाळचा एका परी स्वयंपाक पाठवता, मला बरं वाटो का ना वाटो, हा तरी बी पाठवता एका परी तुमच्या घरून करून. हा असे नका करू बाई, भांडे घासणं ते धुणं नका धुऊ माय बाई माझ्या घरी. तुमच्या घरी माय तुम्ही बाथरूम मध्ये धुता, आमच्या घरी मानते दारात गोटा मांडेला आहे, हा त्याच्यावर धुतो, साजरं नाही लागत shantabai.
माय बाई, मी का कुठची अमेरिकेतून आली का, का आफ्रिकेतून आली? हा आफ्रिकेतली तर काही सोबत नाही, तशी गोरी गोमटी हाव मी. हा अमेरिकेतून आली का मग मी, का जपानची गुडिया हाव? मले दारात बसून भांडे नाही घासता येत आणि मले गोट्यावर दळ दळ आपटून कपडे नाही धुता येत. तुला नाही माहित काय? हा काही बी निरा बनली गेली, माघारी सोबत नाही, ता घरी सोबत नाही, आणि तू माघारी धंदा करतो तर सोबते का मग? काही बी ना ना इकडे चालली मोठी, जाय बसतो ती. फक्त मला सांग काय त्यात काय आहे तर मी करतो बरं बरं. तुम्हाला सोबत नाही माय बाई. रामा आण रे बाबू ते खरकट काय त्यात काढतात, ने बरं हे सबन हे दे गायले टाकून. आज ताजा ताजा स्वयंपाक करतो मी, समजा हे शिरं द्या टाकून.
हो मोठी आई.
सांग बाई, मनाचा मोठेपणा खरं ना shantabai काहीच नाहीत भुलत. मग गरीबाच्या घरी येऊन आता सांगा धुणं भांडे करीन, आपल्याला शरम लागते बाप्पा, मोठे लोक आहेत ते आपल्या घरी येऊन करतात. <coughs> हे बाई ऐकतच नाही बाई, कायच करावं बाई. आ लय साजरी आहे बाई आमची shantabai, खरं सांगतो ना लय साजरी आहे बिचारी. हे बाबाई.
काय हो, तुला देऊ का उलस काही करून खायला पहिले? नाही तर का हो, सकाळच्या गोळ्या घ्या होत्या का तुला? कसं काय हाय माहिती गोळ्याचं?
नाही, मला जेवल्यावरच घ्यावं लागतात एका परी. पण म्हणलं shantabai तुम्ही आजच्या आधी स्वयंपाक करा, ते भांडे नका घासू ना, धुणं नका धुऊ बाई, मला सरम लागते खरं सांगतो. तुम्ही माघारी बाई धुणं भांडे नका करू बाई.
माय बाय बाय बाय, आणि मग माघरच्या धंद्याला हात नाही लावू देणार मी तुले अजिबात. हा मी नाही सांगत का तुला कोणताही धंदा माघारी? आणि तो घरी म्या केला तर काय मग हात मोडतात काय? चालली मोठी, बस म्हटलं ना तुला मग काढा ना खाली. अव शेजारी पाजारी याच्याचसाठी असतात, काच्यासाठी असतात तर गावात? हा मग तर माय बाई त्या शहरातला ना आपला फरक काय राहिला? ती बी तशीच, शेजारचा मेला तरी फिरून पाहत नाहीत. हा अन मग का गावातल्या नाही तसंच करावं काय? गाव कायले म्हणतात तर अडी अडचणीले दुखासुखाले धावून येणारे लोक म्हणजे गावातले लोक. हा काही बी लावून राहिली, साजरा नाही लागत आणि ते साजरा नाही लागत, काय साजरा नाही लागत? सबन साजरा लागते.
मा दुखलं की माघरी मुक्कामी येतो तू 8 दिवस मा करेले. हा, बदला फिटीन तुला. चालली मोठी, साजरं नाही लागत म्हणते. अहो माय बाई, दुका सुकाले नाही कामात पडशील एकीमेकीच्या तर का मग काय कामाचा वा दोस्ताना आणि मग काय कामाचा राहिला शेजार धर्म? हा, शेजारी कायले म्हणतात तर? गावातले लोक कायले म्हणतात तर? हा, की बा नातेवाईक उशीर येत असतात. लय तुमची जिव्हाळ्याचे असले तरी ते बी याले उशीर लागते तर शेजारी धावत पळते ते. त्याच्यासाठी असते मा शेजार धर्म. हा, आणि याच्यासाठी असते का माघरी करू नका सरम लागते, ताघरी करू नका सरम लागते? हाताले हात असतात माय. हा, सकाळी मा दुखलं की मी तुलेच आवाज देईन ना. हा, मै बहीण आणि मै मावशी आणि मै मामी हे काही येणार आहेत? तूच येशील माय धावत पळत. बरोबर आहे की नाही व? हा, तुम्ही बी सांगा बरं समजा जणी. हे इमलीचं बरोबर आहे का? मला म्हणते माघारी धुणे भांडे करू नका. माय बाई, दोस्ताना आली काय गरिबीन श्रीमंती? हा, काही बी नाही ना. बरं, याच्यासाठी असतात की नाही बरं? हा, दुखासुखाले काम पडणं, एकामेकाले मदत करणं, जीवनात दुसरं आहे काय व? नेसान काय संग? पैसा आणि श्रीमंती आणि गरिबी तुमच्या संग नाही येत. तुम्ही जन्माला आले तर एकटे चालेल, जसा नाही तर एकटेच जासान, जासान तर कीर्ती सोडून जासान, साजरे जर वागले तर. नाही तर काय कामाचं? हा, आपलं करान खान टप्पू हानान पसरा, शेजारचा मेला तरी फिरून पायाची गरज नाही. अशा जिन्याले काय जिनं म्हणतात का व? जगाव तर कसं जगाव हे बी कळलं पाहिजे. हा, चुकलं का बरोबर आहे?